हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आले.
हो, एकदा आलोच तर माहिती तर काढू.
सर, संदीप बोल रहा हूँ.
एक मिनिट, कोण आहे ते?
सुप्रिया ताई जी को बात करनी है.
किसी की मैयत पे, किसी के जनाजे पे.
हॅलो, नमस्कार. नाही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, Mahadev Mundeंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झालेत, काही झालं नाही आहे मूव्हमेंट. आपल्याला याची पुढे काय माहिती आहे का? हं, हं,
वो तो हो ही है ना सचिन, मैं करता हूँ.
हं, हं, हं. त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP, correct? नाव काय तुम्ही म्हण?
चोरमुले सर आहेत.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोर.
चोरमोरे, हां.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत.
हम्म.
हं. अच्छा. हां. I see. हं, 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 हं. ह्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay. Okay. हं, हं. Correct, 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 correct. No, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay.
कुछ मिनॉल. ओके, एक मिनिट हां, let me just reassure. SPंचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि जसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they will also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they are looking for progress and rightfully यार. I mean, yeah, if you could kindly do that. Okay, yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है तो अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा की कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच.